श्री सद्गुरु शंकर बाबा महाराज की जय.
पप्पा प्रार्थना म्हणतायत आणि वीर रोज पप्पांपाशी बसतो, पण आज जेवण करून जेवण फस्त करून मागे बसलाय.
राजा धीरा योगीराज श्री सद्गुरु शंकर बाबा महाराज की जय. राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु शंकर बाबा महाराज की जय.
नाही तर रोज पप्पांच्या शेजारीच बसतो देवपूजेला.
राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु शंकर बाबा महाराज की जय.
शांत. वीरू, पप्पांकडे का नाही गेला रे?
ओम श्री वासुदेवाय की जय.
वीरू.
आई धरती मातेचं विजय असो.
आहेत माझे स्वामी महाराज. आलेच यामध्ये मला डील. कोणी सांगितलं होतं वरती जायला? मग कोणी सांगितलं होतं खाली आता आहे ना? तर पप्पांचा आवाज ऐकला खाली खिडकीत आणि मग गेला खिडकीमध्ये आणि आता खाली उतरता येत नाही आहे. चल ये खाली. त्याला जरा असं प्रोत्साहन दिलं ना मग तो येतो. चल ये, चल, तू कर सकते वीर. चल पटकन खाली कर लवकर, चल जम्प, चल उठ लवकर, चल उठ, तुम कर सकते हो. हां चल उठ पटकन खाली, पप्पा आहेत खाली जायचं आपल्याला. चल चल, come on come on come on, उठ लवकर. चल मी चालले मग, कमॉन. त्याला आहे ना थोडं प्रोत्साहन दिलं तरच तो खाली उडी मारतो, नाही तर खूप घाबरतो खाली यायला. चल पटकन. दादाच्या कपड्यांवरती बसला तू फाईट, दादा ओरडल की रे. चल पटकन, आबाळ आले खूप. वीर तू करू शकतो, उभा राहा पटकन. चल उठ लवकर आणि जम्प कर. उठ लवकर, उठ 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 पटकन उठ. मी येणार नाहीये परत सारखं हातातलं काम सोडून. उठ लवकर, उठ वीर, उठ की पटकन. चल उठ ना, उठ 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 उठ, पप्पा आहेत खाली, उठ लवकर, चल उठ उठ उठ. मग नको उतरूस, मी जाते, झोप तू. परत येणार नाही ओरडला तर. शे शेटला हाताने चारावं लागतंय. जॉय शेटला. जॉय काय आहे आता चारले बाळा मी, किती वेळ थांबणार तुम्हाला चारत आहे. चल वीर, वीर चल, पप्पा गेले बरं का. वीर पप्पा गेले तर चल पटकन चला. आणि तुम्ही नका येऊ वरती, तुम्ही लगेच दुसऱ्या टीमबरोबर तुमची भांडणं चालू होतात बाबा. वीर काय आहे? उठ ना वीर. किती आगाऊपणा रे वीर तुझ्या अंगात. बघ आता हा बसलाय म्हणून सगळेच बसलेत. हां म्हणजे वीर करेल तसं तुम्ही करणार आहे का? वीर तुला नाही यायचं का? आम्ही जाऊ दे, नेऊ दे.
चला मी जाते वीरू दादा, बाय. वीरू दादा. वातावरण खूपच छान झालेलं आहे, म्हणजे बहुतेक पाऊस येऊ शकतोय. किती सुंदर वातावरण झालं. यालाच निसर्ग असे म्हणतात. निसर्गात किती छान छान गोष्टी असतात, पण ते पाहण्यासाठी लोकांना डोळे हवेत. आता हे निसर्गात बघा पक्षी आहेत, पोपट तर खूप आहेत इकडे बघा, पोपट आहेत. इतके सुंदर पोपट आहेत ना इथे की प्रमाणाच्या बाहेर. काही दिवसांनी जर ही झाडं तोडली गेली तर पक्ष्यांची खूप हालत बेकार होईल. बसा सगळेजण बसा, मी जाते.